नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण सरळ सेवेच्या सिरीजमध्ये कालपासून स्टार्ट केलं आहे ग्रामप्रशासन व राज्यघटना. त्याचं पहिलं लेक्चर येऊन गेलेलं आहे. आज त्याच्यातलं दुसरं लेक्चर आहे. आपण सुरुवात करूया. बघा, आजचा पहिला प्रश्न आहे, भारताच्या संरक्षण दलांचे डॅश डॅश हे सर्वोच्च प्रमुख असतात, तर राष्ट्रपती. मंत्रिमंडळात समावेश होताना ती व्यक्ती संसदेच्या सदस्य नसेल तर तिला डॅश डॅश महिन्याच्या आत संसदेचे सदस्य मिळवावे लागते, तर 6 महिन्याच्या आत. संविधान दुरुस्ती करून मंत्रिमंडळाची संख्या लोकसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या डॅश डॅश टक्क्यांपेक्षा अधिक असणार नाही असे निश्चित करण्यात आले, तर लोकसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या 15 टक्क्यांपेक्षा अधिक असणार नाही असे निश्चित करण्यात आले. पुढे बघा, महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचे वरिष्ठ सभागृह कोणते? तर विधान परिषद. राज्यसभेची सदस्य संख्या किती आहे? 250 आहे. राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण? तर उपराष्ट्रपती. ग्रामपंचायतीचा सचिव म्हणून कोण कामकाज पाहतो? तर ग्रामसेवक. प्रत्येक आर्थिक वर्षात ग्रामसभेच्या किती सभा भरविणे बंधनकारक आहे? तर 4. ग्रामसभा बोलविण्याची जबाबदारी कोणावर असते? सरपंचावर. इंडियन इंडिपेंडन्स लीगची स्थापना कोणी केली? रासबिहारी बोस यांनी. पुढे बघा, लोकमान्य टिळक स्मारक कोणत्या शहरात आहे? रत्नागिरी. महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये राज्यपाल नामनियुक्त सदस्यांची संख्या किती? तर 12. राज्य आणीबाणी घोषित करण्याची शिफारस राष्ट्रपतींना कोण करू शकतो? तर राज्यपाल. राज्य आणीबाणी घोषित करण्याची शिफारस राष्ट्रपतींना कोण करू शकतात? तर राज्यपाल. भारताच्या राष्ट्रपतींना पद व गोपनीयतेची शपथ कोण देतात? तर सरन्यायाधीश. भारताचे राष्ट्रपती राजीनामा कोणास देतात? तर उपराष्ट्रपतींना. भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? Doctor B. R. Ambedkar. भारताच्या नियंत्रक व महालेखा परीक्षकाची नियुक्ती डॅश डॅशकडून होते, तर राष्ट्रपतींकडून होते. देशातील कायद्यांची निर्मिती करणारी सर्वोच्च संस्था म्हणजे संसद होय. भारतीय राज्यघटनेचे कलम 51 ए कशाशी संबंधित आहे? मूलभूत कर्तव्यांशी. बेकायदेशीर अटक या स्थानबद्धता यापासून संरक्षणासाठी सर्वोच्च न्यायालयाकडे कोणत्या घटनात्मक तरतुदीनुसार दाद मागता येते? Habeas corpus. उपराष्ट्रपती हे डॅश डॅशचे पदसिद्ध अध्यक्ष असतात, तर राज्यसभेचे. महाराष्ट्र विधानसभेची सदस्य संख्या किती आहे? 288. 1956च्या भाषावार प्रांत पुनर्रचना कायद्यानुसार भारतात सर्वप्रथम अनुक्रमे किती भाषिक राज्य व केंद्रशासित प्रदेशांची निर्मिती करण्यात आली? तर 14 राज्य आणि 6 केंद्रशासित प्रदेश. 1956च्या भाषावार प्रांत पुनर्रचना कायद्यानुसार. ठीक आहे, नीट लक्षात ठेवा. कोणाला लक्षात राहतच नसेल ना तर डायरेक्ट 146 हा आकडा लक्षात ठेवा, 146.
मग 146, त्याच्यातलं 14 हे काय राज्यांची संख्या आणि 6 काय केंद्रशासित प्रदेशांची संख्या दर्शवतो, असं लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि याच्यावर प्रश्न विचारलेले आहेत MPSCमध्ये कंबाईनमध्ये. हां, सप्टेंबर 1948मध्ये कोणत्या सांकेतिक पोलिसी कारवाईद्वारे हैदराबाद हे संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यात आले? तर ऑपरेशन पोलो. बघा, मी नेहमीपेक्षा फास्ट घेते आहे कारण याच्यात खूप एक्सप्लेन करण्यासारखं नाही आहे आणि दुसरी गोष्ट, खूप साऱ्या गोष्टी आपल्या आधीच्या सगळ्या व्हिडिओंमध्ये एक्सप्लेन झालेल्या आहेत. पुढे बघा, महाराष्ट्रात विधान परिषदेची एकूण सदस्य संख्या किती आहे? तर 78 आहे. महानगरपालिका आयुक्तांना केव्हाही परत बोलवण्याचा अधिकार डॅश डॅशला असतो, तर राज्य शासनाला असतो. पुढे बघा, केंद्रीय निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करण्याचे अधिकार यांना आहेत, तर कोणाला? राष्ट्रपतींना. भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण होते? तर सरदार वल्लभभाई पटेल. राजर्षी शाहू महाराजांनी सत्तेचा वापर कशासाठी केला? तर लोककल्याणासाठी केला. पुढे बघा, ग्रामपंचायत अंदाजपत्रकास कोण मान्यता देते? तर पंचायत समिती. भारतीय राज्यघटनेच्या कलमान्वये अस्पृश्यतेची प्रथा नष्ट करण्यात आली असून अस्पृश्यता पाळणे हा गुन्हा ठरविण्यात आला आहे. कशानुसार? कलम 17नुसार. ठीक आहे. चिंतामणी पार्श्वनाथ भगवान हे जैन तीर्थक्षेत्र कोठे आहे? तर कचनेर येथे आहे. पुढे बघा, भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदानुसार मंत्री परिषद लोकसभेला उत्तरदायी असते? तर अनुच्छेद 75नुसार. भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी नेमलेल्या घटना समितीचे सदस्य कोण नव्हते? तर महात्मा गांधी नव्हते. भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी नेमलेल्या घटना समितीचे सदस्य कोण नव्हते? तर महात्मा गांधी नव्हते. पुढे, ग्रामसभांना मान्यता कोणत्या कायद्यानुसार देण्यात आली? तर 1958च्या ग्रामपंचायत कायदा. ग्रामसभांना मान्यता कोणत्या कायद्यानुसार देण्यात आली? तर 1958चा ग्रामपंचायत कायद्यानुसार. महाराष्ट्र विधान परिषद सदस्य कालावधी किती? 6 वर्षे. ठीक आहे. काय विचारलंय? सदस्य कालावधी 6 वर्षे. पंचायत राज प्रणाली कोणत्या तत्वावर आधारित आहे? तर विकेंद्रीकरण. भारताचे संविधान अनुच्छेद 370 कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ती जम्मू काश्मीर. महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचे वरिष्ठ सभागृह कोणते? तर विधान परिषद. विधानसभा अध्यक्ष त्यांचा राजीनामा कोणास सादर करतात? विधानसभा उपाध्यक्षांकडे. सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्ग नंबर किती आहे? 211. राष्ट्रध्वजाची उंची व लांबी यांचे प्रमाण कसे आहेत? बघा, उंची आणि लांबी असं विचारलं आहे. ठीक आहे, उंची आणि लांबी तर 2:3. धनविधेयक डॅश डॅशमध्ये प्रस्तुत केले जाते, तर फक्त लोकसभेमध्ये. 1-2 मिनिट.
पुढे बघा, धनविधेयक डॅश डॅशमध्ये प्रस्तुत केले जाते, तर फक्त लोकसभेमध्ये. महाराष्ट्रात सर्वात जास्त काळ पदावर राहणारे राज्यपाल कोण? PC Alexander. 1857च्या उठावास काय कारणीभूत झाले? तर बघा, डलहौसीचे आक्रमक धोरण, सामाजिक व धार्मिक जीवनातील हस्तक्षेप, सैनिकातील असंतोष, कंपनी काळातील राज्यविस्तार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील सुमंत कोण होते? बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील सुमंत कोण होते? तर रामचंद्र त्र्यंबक डबीर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुर्गनिर्मितीसंबंधी छत्रपती संभाजी महाराज यांनी कोणत्या ग्रंथात वर्णन केले आहे? तर बुधभूषण. आपण हे सगळं ऑलरेडी बघितलेलं आहे. पुढे बघा, अटाकामा वाळवंट कोणत्या खंडात पसरलेले आहेत? दक्षिण अमेरिका. भारतीय राज्यघटनेतील नागरिकांच्या मूलभूत कर्तव्याची तरतूद कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेण्यात आलेली आहे? USSR. अतारांकित प्रश्नांची उत्तरे मागण्यासाठी किमान किती दिवसांची नोटीस कालावधी आहे? किती दिवसांचा नोटीस कालावधी आहे? तर 15 दिवसांचा. ठीक आहे. अतारांकित प्रश्नांची उत्तरे मागवण्यासाठी किमान 15 दिवसांचा नोटीस कालावधी आहे. डॅश डॅश हे भारतीय घटना समितीचे अध्यक्ष होते, तर कोण? Doctor Rajendra Prasad. Hyderabad state dash dash या वर्षी भारतात विलीन करण्यात आले, तर 1948ला. ठीक आहे. हैदराबाद स्टेट 1948 या वर्षी भारतात विलीन करण्यात आले. मी ह्याच्या आधी ही पण ट्रिक सांगितली आहे. तर काश्मीर, जुनागड आणि हैदराबाद यांचा विलीन होण्याचा सिक्वेन्स काय आहे? तर मी ट्रिक काय सांगितली होती? काश्मीर जुना आहे. हां, काश्मीर जुना आहे. याच्यात काश्मीर सगळ्यात आधी विलीन झालं, मग जुनागड झालं आणि आहे मधला ह म्हणजे हैदराबाद 1948. तर हे नीट लक्षात ठेवा, म्हणून मी रिपीट करत नाही आहे. बाकीचे सगळे व्हिडिओ तुम्ही सरळ सेवेची ही सिरीज नीट फॉलो करा. 1948 साली घोषित करण्यात आलेल्या भाषावार प्रांतरचना आयोगाचे अध्यक्ष कोण? न्यायाधीश S. K. दार. भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्य कोणत्या परिच्छेदामध्ये विस्तृत आहे? 51 अ. सर्वसाधारण परिस्थितीत लोकसभेचा कार्यकाळ किती वर्षांचा असतो? 5 वर्ष. कोणते राज्य महाराष्ट्राच्या सीमेला जोडून नाही? आंध्र प्रदेश. पूर्वी होते, आता त्याच्यातून काय निर्माण झालंय? तेलंगणा. तेलंगणाची सीमा लागते, आंध्र प्रदेशची नाही. देशातील सर्वात मोठी सहकारी सूतगिरणी महाराष्ट्रात डॅश डॅश येथे आहे, ते इचलकरंजी येथे. छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान शिवनेरी पुणे जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? जुन्नर. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील डॅश डॅश हे महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण होय, तर आंबोली. डॅश डॅश हा सूर्याच्या सगळ्यात जवळ आणि आपल्या सूर्यमालेतील सगळ्यात लहान ग्रह आहे.
तर कोणता? बुध, मर्क्युरी. हे पण ग्रह सूर्यापासून दूर दूर जसे जातात त्यानुसार मी तुम्हाला इन डिटेल भूगोलाच्या लेक्चरमध्ये सांगितलं आहे की पाठ कसे करायचे. बुशू पृथ्वी मंगू शयुलाने अशी ती ट्रिक होती. ते लेक्चर्स फॉलो करा, तुमचं सगळं पाठ होऊन जाईल. बघा, भारताच्या घटना मसुदा समितीचे अध्यक्ष डॅश डॅश होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कोणत्या गृहाचा अध्यक्ष हा त्या गृहाचा सदस्य नसतो? तर राज्यसभा. लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचा अध्यक्ष डॅश डॅश असतो, तर कोण? लोकसभेचे सभापती. बघा, मी तुम्हाला काय म्हटलं, हे मी फास्टमध्ये का घेते, ऑलरेडी आपलं झाले आहे. आता मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये या प्रश्नामध्ये त्याचं कलम कोणतं आहे, मग लोकसभेचा सभापती पण उपस्थित नसेल तर मग कोण, तेही नसतील तर मग कोण, ह्या सगळ्या गोष्टी इन डिटेल घेतलेल्या आहेत. म्हणून म्हणते ते सगळे लेक्चर्स फॉलो करा, प्रत्येक वेळेस रिपीट करणार नाही आहे. हा पण प्रश्न आत्ता जो आहे तो पण रिपीट झालेला आहे. महाराष्ट्रातून लोकसभा व राज्यसभेवर निर्वाचित होणाऱ्या सदस्यांची एकूण सदस्य संख्या डॅश डॅश आहे 67. लोकसभेतून 48 जातात, राज्यसभेतून 19 जातात, त्यांचं ॲडिशन केलं की 67. ठीक आहे. लोकसंख्येनुसार ग्रामपंचायतीची कमीत कमी व जास्तीत जास्त सदस्य संख्या एवढी असते 7 ते 17. द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना डॅश डॅश रोजी झाली तर 1 नोव्हेंबर 1956. द्विभाषिक मुंबई राज्य. हां. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदात जीवन व व्यक्ती स्वातंत्र्याच्या हमीबद्दल नमूद केले आहे? तर आर्टिकल 21. हां, आर्टिकल 21मध्ये. पुढे बघा, लोकसभा व राज्यसभा यांचे संयुक्त अधिवेशन बोलविण्याचा अधिकार कोणास आहे? राष्ट्रपतींना आहे. लोकायुक्त हे पद महाराष्ट्र राज्यात कोणत्या वर्षी अस्तित्वात आले? 1972. ग्रामसभेत कोणाचा समावेश होतो? 18 वर्षावरील नागरिकांचा. पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र राज्याचा पोलीस ध्वज डॅश डॅश या दिवशी प्रदान केला 2 जानेवारी 1961. डॅश डॅश म्हणजे घटनाकारांचे मन, इच्छा व आकांक्षा जाणून घेण्याची गुरुकिल्लीच होय. तर काय? घटनेचा सरनामा. कोणा स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक असे म्हटले जाते? तर लॉर्ड रिपन यास. भारतीय घटनेचे कितवे कलम घटना दुरुस्तीशी संबंधित आहे? तर 368. सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांच्या नेमणुका करण्याचे अधिकार कोणास आहेत? तर राष्ट्रपतींना आहेत. राज्यपालाचे पद रिकामे झाल्यास कोण तात्पुरते पद सांभाळतो? मुख्य न्यायाधीश. डॅश डॅशपासून महानगरपालिका व नगरपालिकेत बहुसदस्यीय प्रभाग रचना लागू झाली. तर मे 2016पासून महानगरपालिका व नगरपालिकेत बहुसदस्यीय प्रभाग रचना लागू झाली. ठीक आहे. ग्रामसेवकावर नजीकचे नियंत्रण कोणाचे असते? तर गटविकास अधिकारी. शहर होण्याच्या प्रक्रियेत जी गावे असतात तेथे कामकाज डॅश डॅश पाहिजे, तर नगरपंचायत पाहिजे. बघा, शहर होण्याच्या प्रक्रियेत जी गावे असतात तेथे कामकाज नगरपंचायत पाहते. मी आधी पाहिजे बोलली चुकून, नगरपंचायत पाहते. पुन्हा वाचते. शहर होण्याच्या प्रक्रियेत जी गावे असतात तेथे कामकाज नगरपंचायत पाहते. गावाचा विकास झाल्यामुळे डॅश डॅश ऐवजी नगर परिषद किंवा नगरपालिका उदयास येते. तर ग्रामपंचायतीऐवजी. ठीक आहे, बघा, गावाचा विकास झाल्यामुळे ग्रामपंचायतीऐवजी नगर परिषद किंवा नगरपालिका उदयास येते. महाराष्ट्रात डॅश डॅश हा दिवस राज्य मतदार दिवस म्हणून साजरा केला जातो. तर कोणता? 5 जुलै हा दिवस राज्य मतदार दिवस म्हणून महाराष्ट्रात साजरा केला जातो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ आपला इथेच संपतो. आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.